महाराष्ट्राचं वैभव, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे शिवसेनेमध्ये प्रवेश करत आणि असा हा चंद्रहार आज शिवसेनेकडे आलेला.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi royal academy of science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
मसाल्यांची भूमी म्हणून प्रसिद्ध असलेल्या केरळ राज्यातील प्रमुख उत्पादकांकडून निवडलेल्या अनेक मसाल्यांचे दालन आता विट्यात सुरू होत आहे. तुमच्या पहिल्या खरेदीवर मिळणार 20% एवढी विशेष सूट. श्री जय भवानी स्पायसेस नावाने केरळच्या अस्सल मसाल्यांचे दालन आता विट्यात सुरू होत आहे. चला तर मग आजच भेट द्या आणि स्वयंपाकघरातील लज्जत वाढवण्यासाठी श्री जय भवानी स्पायसेसचे मसाले खरेदी करा. आमचा पत्ता: श्री जय भवानी स्पायसेस, सावित्रीबाई फुले व्यापार संकुल, हॉटेल विनोद कॅफे शेजारी, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क 9995062891. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मुंबईत महाविकास आघाडीच्या बैठकीत Sangli ची जागा ही डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटीलच लढवण्यावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती समोर येते. पैलवान चंद्रहार पाटील यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेऊन शिवबंधन बांधले आणि महाविकास आघाडीकडून पैलवान Sangli ची जागा जिंकून दिल्लीला जातील असे उद्धव ठाकरे यांनी जाहीर केले होते. इकडे भाजपकडून खासदार संजय काका पाटील यांची उमेदवारी फायनल झाली आणि मतदारसंघात विरोधी उमेदवार कोण अशा चर्चा सुरू झाल्या. पैलवान चंद्रहार पाटील यांनी प्रचंड मोठ्या गाड्यांचा ताफा घेऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आणि त्यांचीच उमेदवारी फायनलची चर्चा सुरू असतानाच परत काँग्रेसचे विशाल पाटील हेच उमेदवार असल्याच्या बातम्या आल्या. पण महाविकास आघाडीकडून नवा कोरा चेहरा असलेल्या चंद्रहार पाटील यांनाच उमेदवारी मिळावी अशाही प्रतिक्रिया उमटत असतानाच आज महाविकास आघाडीतील वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीत Sangli ची जागा हे पैलवान चंद्रहार पाटीलच लढवणार असल्याची माहिती समोर आली असून अधिकृत घोषणाही लवकरच केली जाणार असल्याचे समजते. 21 तारखेला स्वतः उद्धव ठाकरे हे Sangli व miraj येथे चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीनंतर जनसंवाद मेळावा घेणार असल्याचे समजते. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेबरोबर ठाकरेंची शिवसेनाही जिल्ह्यात ताकदीने मैदानात उतरत आहे. पैलवान चंद्रहार पाटील यांना उमेदवारी मिळाल्यानंतर संजय काका पाटील यांच्याबरोबर लढताना विशाल पाटील काय भूमिका घेणार हे पाहणेही महत्त्वाचे ठरणार आहे. Sangli लोकसभा उमेदवाराचे महाविकास आघाडीचे नाव आता फायनल झाल्याने मतदारसंघातील अनेक राजकीय गणिते बदलणार असून चुरशीची लढत पाहायला मिळणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
Ticket काय आता काय काल 500 गाड्या आल्या होत्या. चंद्रहार पाटील.
चंद्रहारला चंद्रहार.
उमेद आहे त्याची काम करायची. एकदा जिल्हा परिषदला निवडून आलेला आहे.
काय आमचं मत चंद्रहार पाटील, चंद्रहार पाटील.
हो, चंद्रहार पाटील. हो हो, चंद्रहार.
बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की चंद्रहार पाटील तरुण आणि नवीन उमेदवार आहेत.
पैलवान येणार आहे यावेळेस. चंद्रहार पाटील.
डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील विजय होतील.
बघायच नवीन चेहरा आता.
बा चंद्रहार पाटील. आता बघूया तिकीट फायनल झाल्यानंतरच काय होईल. चंद्रहार पाटील नवीन चेहरा औंधा बघूया. हो, 100% मिळाला.
म्हणजे इथं काय होईल वाटतं?
चंद्रहार पाटील.
तिकीट मिळेल का?
मिळणार, मिळणार.
गॅरंटेड?
हो, अगदी नक्की. वेगळं काहीतरी पाहिजे. काम चांगलं आहे त्यांचं, क्रीडा संकुल लोकप्रिय आहे ते.
बऱ्यापैकी इथं पाहायला मिळतं चंद्रहार पाटलांचंही नाव बऱ्यापैकी घेतलं जातं.
डबल महाराष्ट्र चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटील.
चंद्रहार दादा, चंद्रहार दादा गोरगरिबापाशी पोचलं पाहिजे ना. काय ना बदल पाहिजे यासाठी फक्त युवा नेतृत्व आहे त्यांचं, गावोगावी जास्त हे आहे ना, वचक आहे. त्यांची बोलण्याची शैली जरा रगील आहे. कुठल्या जर निर्णय जर घ्यायचा म्हटलं तर ठाम निर्णय घेते. कामं प्रस्ताव टाकला की मंजूरच झालं पाहिजे. मग ती मग ठाकरेपासून असू दे नाहीतर इकडं मोदीकडे असू दे, दादा पाहिजे ते आपले.
यासाठी पाहिजे का? शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 98903 13778.